पाच पाच रुपये का. अकरा बारा रुपये, बारा तेरा पंधरा सोळा रुपये, सोळा सतरा रुपये, सतरा अठरा रुपये, अठरा एकोणीस रुपये, एकोणीस वीस रुपये, वीस वीस रुपये, वीस एकवीस रुपये, एकवीस बावीस रुपये, बावीस तेवीस रुपये, तेवीस चोवीस रुपये, चोवीस पंचवीस रुपये, पंचवीस सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस सव्वीस रुपये का. पंधरा रुपये, पंधरा सोळा रुपये, सोळा सतरा रुपये, सतरा अठरा अठरा एकोणीस रुपये, एकोणीस वीस रुपये, वीस वीस रुपये, वीस एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस एकवीस रुपये का. छत्तीस सदतीस अडतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस चाळीस एक्केचाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचाळीस पंचाळीस सेहेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास पन्नास एकावन्न
पन्नास.
एकावन्न तिकडे आहे.
होय, नाही म्हणते.
नाही, पन्नास रुपये, पन्नास पन्नास रुपये.
पन्नास.
सतरा अठरा अठरा एकोणीस वीस वीस एकवीस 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 बावीस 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 रुपये, बावीस बावीस रुपये का. सत्तावीस अठ्ठावीस किती एकतीस एकतीस बत्तीस बत्तीस तेहतीस तेहतीस चौतीस चौतीस पस्तीस पस्तीस छत्तीस छत्तीस सदतीस सत्तीस अडतीस अडतीस एकोणचाळीस एकोणचाळीस चाळीस चाळीस एक्केचाळीस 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 रुपये एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस एक चार अठ्ठेचाळीस पन्नास पन्नास एकावन्न बावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न पंचावन्न छप्पन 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 सत्तावन्न सत्तावन्न रुपये सत्तावन्न सत्तावन्न रुपये का.
जरा हेअरकट महाग झालं.